असं मलाही कळत नाही ना, कार थेट कारखान्याचा आणि त्या माझ्या विधानाचा काय संबंध आहे? आता विखे पाटील कारखाना पंच्याहत्तर वर्ष सुरू आहे, अमृत महोत्सव साजरा केला, यांनी एखादा कारखाना सुरू केला का उद्धवजींनी? कारखाना काढला, उद्योग सुरू केला, एखादा उद्योग चालून दाखवला. टीका करणं फार सोपं आहे. आज आमच्या आजोबांनी राज्य देशातला पहिला सहकारी साखर कारखाना काढला. आम्हाला कधी ही बुद्धी दिली नाही देवाने की खाजगी उद्योग सुरू करा म्हणून. तो सहकारी ठेवला, अजून शेतकऱ्याच्या मालकीचा आहे. पहिलं धोरण जे कारखाने बंद पडले होते ते खाजगीकरण त्याचं वेगाने सुरू होतं, ते मी थांबवलं राज्यामध्ये. आणि पहिला प्रयोग आपण गणेशनगर कारखान्याचा केला सहकारी तत्वावर सुरू करण्यामध्ये. असा कोणता प्रयोग उद्धवजींनी केला? शेतकरी हिताचा एखादा तरी उद्योग उद्धवजींनी सुरू केला का? म्हणजे उच्चले जी लावं टाळूला एखादा उद्योग घ्या, एखादा बंद पडलेला कारखाना चालवायला घ्या, जर चालून पहा. असे प्रक्षोभ भाषणं करणं तर कोणाला जमेल, परंतु शेतकऱ्याच्या प्रती एखादा उद्योग तुम्ही चालून दाखवायला. उलट तुम्ही मुख्यमंत्री होता महाविकासच्या वेळा, तुम्ही बांधवर गेला संभाजीनगरला, पन्नास हजार रुपये एकरी देऊ, अडीच वर्ष झोपा काढल्या. अडीच वर्ष कोविडमध्ये तुम्हाला घराबाहेर पडता आलं नाही की जनता रस्त्यावर आहे का, बेहाल आहे का, लोक मृत्युमुखी पडतायत, तुम्ही काय जनतेला दिला असेल अडीच वर्षामध्ये?